हे चित्र आहे hali handarguli या गावच्या रस्त्यालगत टाकलेल्या मांसांच्या तुकड्यांचं. udgir शहरातून आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा या पर राज्याला जाणाऱ्या मार्गालगत असलेल्या B&Cच्या जागेवर व जिल्हा प्राथमिक शाळेच्या कंपाऊंड भिंतीस जुन्या मेन गेटला लागूनच अतिक्रमण करून थाटलेल्या चिकन मटन विक्री सेंटर्समुळे या शाळेतील विद्यार्थी संख्या रोडावली आहे. पण त्या आधी व्हिडिओला लाईक करा, batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जे काही चिमुकले शिकतात त्यांचे जीवनमान धोक्यात आले आहे. तसेच या शाळेसह गावाचे सौंदर्य धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे विक्रेते हे मांसाचे तुकडे, पंख, रक्त आदी वेस्टेज माल हा या रोडवरच्या पुलावर टाकत असल्याने सर्वदूर घाण वास पसरतो. हा घाण वासच या दोन गावाची ओळख बनला आहे. कारण शिरूरकडून येत असलेल्यांना घाण वास येताच hali handarguli हे दोन गाव आले बघा अशी चर्चा चालक, वाहकांसह प्रवाशी करत असतात. विशेष म्हणजे संबंधित खाते या अतिक्रमित जागेवर विनापरवाना चालणाऱ्या चिकन मटन विक्रेत्यांना पाठीशी का घालत आहे? येथील अतिक्रमण हे शिक्षण खाते, जिल्हाधिकारी, PWD या सर्व विभागातील वरिष्ठांमध्ये डेअरिंगमुळेच वाढत चालले असून हॉटेल व अन्य अतिक्रमणधारकांच्या दुकानाचे टेबल, खुर्ची, क्रेट्स, हातगाडे असे साहित्य रोडवर आणूनच ठेवतात. म्हणून येथे सतत ट्रॅफिक जॅम होते. येथील वाढत्या अतिक्रमणाने खूप मोठ्या समस्या निर्माण होताना दिसतात अशी चर्चा होत असून संबंधित प्रशासनाचा एक सुद्धा परवाना नसतानाही मांस विक्री सेंटर्स व खानावळी चालतातच कसे? अतिक्रमण काढायची व विनापरवाना चालत असलेल्या बड्या खानावळीवर व मांस विक्रेत्यांवर कारवाई करायची डेअरिंग दाखविणार कधी व हा घाण वास हटणार कधी असा प्रश्न जनतेतून चर्चिला जात आहे. विठ्ठल पाटील, batmi maharashtrachi, hali handarguli. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.